नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर नफा तोट्याचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक विक्रेता पाचशे ग्रॅम वजन देण्याऐवजी चारशे वीस ग्रॅम वजन देतो तर त्याला किती टक्के नफा होईल? तर मुलांनो काय करायचं पहा, आता तो विक्रेता काय करतोय, पाचशे ग्रॅम वजन देण्याच्या ऐवजी चारशे वीस ग्रॅमचं वजन ग्राहकाला देतोय, म्हणजे त्याला फरक होतोय मुलांनो ऐंशी ग्रॅमचा. पाचशेतून चारशे वीस गेले तर ऐंशी ग्रॅमचा फायदा हा कोणाला होतोय, दुकानदाराला होतोय. तर मग आपल्याला ह्या ट्रिकने असं सोडवायचं मुलांनो, जर दुकानदाराने चारशे वीस ग्रॅम वजन दिलं तर त्याला ऐंशी ग्रॅमचा फायदा होतोय मुलांनो, म्हणजे त्याला पाचशे ग्रॅम द्यायचं होतं ना, पण तो चारशे वीसच देतोय, म्हणजे ऐंशी ग्रॅमचा फायदा त्याला होतोय. तर शंभर ग्रॅम जर दिलं तर त्याला फायदा कितीचा होईल? तर आपल्याला काय करायचंय, शेकडा नफा त्या ठिकाणी काढायचा आहे. मग तिरकस गुणाकार करून घ्या, एक्स बरोबर ऐंशी गुणिले शंभर आणि त्याला भागिले किती होईल मुलांनो, चारशे वीस. शून्याला शून्य कॅन्सल करा, आठ आणि बेचाळीस हे दोनच्या पाड्यामध्ये आहेत, बे चोक आठ, बे दुने चार आणि बे एक बे. तर आता काय करायचं मुलांनो, एकवीस ने शंभरला काय डायरेक्ट भाग जात नाहीये, म्हणून आपण शंभर गुणिले चार चारशे करून घेऊ आणि त्याला भागिले किती आहेत एकवीस. आता एकवीस ना भाग देऊ, एकवीस एक एकवीस, एकवीस एक एकवीस. मुलांनो चाळीस मधून एकवीस गेले एकोणावीस उरले. आता त्याच्या पुढे एक शून्य घेतला म्हणजे ते एकशे नव्वद झाले. एकवीस नव मुलांनो एकशे एकोणनव्वद, म्हणजे त्या ठिकाणी उरला किती आता एक. मग एकला भाग जात नसल्यामुळे आपल्याला पॉईंट द्यावा लागेल आणि पॉईंटच्या बदल्यामध्ये आपण एक शून्य घेतो म्हणजे ते दहा झाले. आता एकवीस ने दहाला तर काही भाग जात नाहीये मुलांनो, म्हणजे ते एक शून्य मला द्यावा लागेल आणि याच्यावर आणखीन एक मी शून्य देऊन टाकला. आता एकवीस चौक किती मुलांनो झाले चौऱ्याऐंशी, म्हणजे एक्स बरोबर एकोणावीस पॉईंट झिरो चार टक्के एवढा शेकडा नफा त्या विक्रेत्याला काय करायला आहे, झालेला आहे. या शॉर्ट ट्रिकने आपल्याला हा प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे.